पुण्यामध्ये आपण बघितलं असं टॉमटॉमच्या डेटा प्रमाणे जगातील चौथ्या क्रमांकाच स्लो शहर असं त्यांनी त्या रिझल्ट मध्ये दिलं होतं लो कॉस्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट टेक्निक म्हणजे इंडियन रोड काँग्रेसचे दोन मुख्य गाईडलाइन्स आहेत त्यामध्ये लो कॉस्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट टेक्निक आणि इम्प्रुव्हिंग कॅपॅसिटी ऑफ अर्बन रोड या दोन प्रमाणे पोलीस आयुक्त मान्य अमितेश कुमार सर आणि सीपी रंजन कुमार शर्मा सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या साधारण चार महिन्यामध्ये पुण्याचा जो कमी वाहतुकीचा स्पीड होता तो वाढवण्यासाठी पुण्याच्या उपलब्ध रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवून पुण्याचा वेग साधारण दहा पॉइंट पाच टक्क्यांनी वाढवण्यामध्ये यश मिळालंय याच्याबरोबर पुण्याच्या साधारण वाहतूक कोंडीचं प्रमाण जे आहे ते साधारण पन्नास टक्क्याच्या आसपास कमी करण्यामध्ये यश आलेलं आहे वाहतूकुंडीच वाहतूक शाखा रोज जिथे ते कोंडी होती त्याची कारण मी कोंडी का झाली ती वाहतूकुंडी होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायला पाहिजे होत्या तिथं काही चूक झाली का त्या चुकामध्ये सुधारणा करून त्यामध्ये का काही बदल करता येईल का याचा विचार करून गेल्या साधारण चार महिन्यापासून रोज आम्ही याच्यावरती मॉनिटरिंग करतोय आणि या मॉनिटरिंगमुळं आणि रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे एक राजारामपूर या ठिकाणी फक्त एक फ्लायओव्हर ब्रिज झालेला आहे कुठेही नवीन रस्ते झालेले कुठेही फ्लायओव्हर झालेले नाही मेजर पुढच्या काही कालावधीमध्ये हे होणं अपेक्षित आहे तरी सुद्धा पुणेकरांना एक रिलीफ मिळवण्यासाठी या टेक्निकचा वापर करून पुण्यामध्ये आपण दहा टक्क्याच्या आसपास वाहतुकीचा स्पीड वाढवलेला आहे यामुळे निश्चितच जो खूप कमी वाहतुकीचा स्पीड झाला होता त्याच्यामध्ये थोडी सुधारणा होताना दिसून येते पुढच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेसह वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणावरती काम करणार आहे आणि आम्ही ही वाहतूक कोणी अजून कमी करता येईल का याचा प्रयत्न करतोय रोज दिवसाला साधारण तेराशे वाहनं वाढून सुद्धा हा आपण स्पीड मेंटेन करू शकलो तर ती निश्चित चांगली गोष्ट होईल यामध्ये अनेक टेक्निकचा वापर करण्यात आलेला आहे याची सविस्तर माहिती आपण पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुण्यात वाहतूक नियमभंगाचं मोठ्या प्रमाण होत याच्यामध्ये सर्वसाधारणपणे वाहतूक नियमभंगामध्ये पहिल्या तीन महिन्या दोन हजार चोवीस आणि पंचवीस जर कम्पेअर केलं तर साधारण आपण दुप्पट पेक्षा जास्ती वाहतूक नियम भंगावरती कारवाई करतो पहिले चलान जनरेट केले जायचे आता वसूल सुद्धा आपण जास्ती पद्धतीने करतोय आणि आयुक्तांनी दिलेल्या पाच महत्वाचे ड्रायव्ह ज्याच्यामध्ये ड्रंकल ड्रायव्हिंग उलट्या दिशेने गाडी चालवणं रॉंग साईड ड्रायव्हिंग म्हणतो आपण ट्रिपल सीट रॅश ड्रायव्हिंग आणि सिग्नल जम्पिंग याच्यामध्ये आपण पाच पट वाढ केलेली आहे मागच्या वर्षीच्या तीन महिन्यामध्ये ना आणि या वर्षीच्या तीन महिन्यामध्ये पाचपट वाढ केलेली ही वाढ अशीच पुढे चालू राहील नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी वाहतुकीचे सर्व नियम पाळावे आणि या नियम भंगामुळे जर वाहतूक कोंडी किंवा इतर अपघातासारख्या समस्या होतात तशा होऊ देऊ नये याच्यासाठी वाहतूक शाखेकडून आम्ही आवाहन करतो सिग्नल कंट्रोल सिस्टीमेंटेशन पुण्यामध्ये साधारण एकशे चोवीस एटीएम एस चे सिग्नल आहे या एकशे चोवीस एटीएम एस सिग्नल पैकी नव्याण्णव सिग्नल सत्त्याण्णव सिग्नल वरती आपण आता सिंक्रोनाइज केलेलं आहे काही ठिकाणी सात सिग्नल सुद्धा आपण एकाच्या मागे एक असे सिंक्रोनाइज केले आणि याचा आउटपुट साधारण साठ ते पासष्ट टक्क्याच्या आसपास येतो म्हणजे जो ट्रू निघतो पहिल्या सिग्नल पासून तो साधारण साठ टक्क्याच्या आसपास हा शेवटच्या सातव्या सिग्नल पर्यंत सुद्धा गेलेल्या उदाहरण आहेत याबरोबरच स्टँड अलोन सिग्नल जे पुण्यामध्ये साधारण एकशे पंच्याहत्तर आहे त्याच्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती आरटीओ आणि जुना बाजार या दोन चौकाचं स्टँड अलोन असताना सुद्धा आपण सिन्फोरनाईज यशस्वी त्या ठिकाणची वाहतूक कोंडी साधारण तीस टक्क्याने कमी होण्यामध्ये बदल झालेली आहे सगळ्यांच्या वरती होईल तिथं आमची वाहनं असतील पोलिसांची असतील नागरिकांची असतील आमच्या समोर सर्वजण सारखेच आहेत प्रत्येकावरती कारवाई होईल अपवाद मिळणार आतापर्यंत दंडाची रक्कम भरपूर आहे म्हणजे जवळजवळ चारशे कोटीच्या आसपास आहे परंतु दंडात्मक कारवाईमध्ये दुप्पटच्या आसपास वाढ झालेली ती आकडेवारी आता माझ्याकडे जरी नसली तरी दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये आपण वाढ केलेली आहे ती दुप्पटला दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये आपण जवळजवळ दुप्पटच्या आसपास गेलेलोय सरासरी पुण्यामध्ये एक लाख पन्नास हजार महिन्याला म्हणजे अशा पद्धतीनं सध्या आपण दंड करतोय यापूर्वी ते साधारण चाळीस हजार ते पन्नास हजारच्या आसपास सरासरी होती याच्यामध्ये निश्चित आपल्याला एकच सांगायचंय की आमचा सा उद्देश हा फाईन कलेक्शन नाहीये प्रायोरिटी जे आहेत त्याच्यामुळे लोकांना नागरिकांना धोका निर्माण होतो म्हणजे उलट्या दिशेने गाडी चालवणं फुटपाथ वरती भरून गाडी चालवणं सिग्नल जम्प करणं सिग्नल वरती लेन चेंज करणं दारू पिऊन गाडी चालवणं वाहनाचा वेग जास्ती ठेवणं रॅश ड्रायव्हिंग करणं ट्रिपल सीट करणं आणि मग फॅन्सी नंबर प्लेट किंवा ज्या बुलेट्स आहेत या बुलेट्सला ज्या पद्धतीचे सायलेन्सर लावून नागरिकांना त्रास दिला जातो याची आम्ही प्रायोरिटी केलेली आहे आणि या लोकांवरती कारवाई करणं आवश्यक का आहे वाहतूक शाखेच्या पोलिसांना हे सुद्धा मार्गदर्शन करण्यात येते की जिथे चुकवून एखादा नियम झाला असेल तिथं नागरिकांना विनाकारण दंडाला सामोरे नागरिकांनी कबूल केले की के साहेब चुकून माझ्याकडून झाला असेल तर निश्चितच त्या ठिकाणी वाहतूक पोलीस कन्सिडरेंट अशा पद्धतीची भूमिका घेते पण ज्या ठिकाणी हेतू पुरस्पर भंग केला जातो तिथे मात्र वाहतूक पोलिसांना कारवाई करणं आवश्यक समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा